धर्माधिकारी. माझ्या कवितेचं नाव आहे हिरवा पांडुरंग. हिरव्या लाटा हिरवे तरंग, हिरव्या लाटा हिरवे तरंग, हिरव्या पानांचे थरारे अंग. हिरव्या लाटा हिरवे तरंग, हिरव्या पानांचे थरारे अंग. हिरवा टाळ हिरवा मृदंग, जळात वर्षा नाचे अनंग, जळात वर्षा नाचे अनंग. हिरवे देऊळ हिरवा गाभारा, हिरवे देऊळ हिरवा गाभारा, हिरवी गाथा हिरवा अभंग, हिरवी गाथा हिरवा अभंग. हिरवे पताका हिरवे घुंगरू, हिरवी पताका हिरवे घुंगरू, नाचे वासुदेव होऊनी निसंग, नाचे वासुदेव होऊनी निसंग. हिरवी ओवी हिरवी दिंडी, हिरवी ओवी हिरवी दिंडी, उधळे गुलाल हिरवा रंग, उधळे गुलाल हिरवा रंग. हिरव्या भाळा हिरवा टिळा, हिरव्या भाळा हिरवा टिळा, हिरव्या भजनी वारकरी दंग, हिरव्या भजनी वारकरी दंग. हिरवा कळस हिरवी तुळस, हिरवा कळस हिरवी तुळस, हिरवाच दिसे सखा पांडुरंग, हिरवाच दिसे सखा पांडुरंग. धन्यवाद.
खूप छान. यानंतर.
गाव सडा सारवणं असतं, पिढ्या पिढ्यांचं नातं सावरणं. सडा सारवणं असतं, पिढ्या पिढ्यांचं नातं सावरणं. दारापुढची रांगोळी असते, सारे स्वभाव एकत्र येऊन रांगोळीत रंग भरणं. संध्याकाळचं हितगुज असतं, सुख दुःख वाटून घेणं. गाई कुत्र्यांना खायला देणं म्हणजे कृतज्ञता जपणं. मंदिरात देवाला लाखोली वाहणं असतं, कृतज्ञतेचा साज चढवणं. मंदिरात देवाला लाखोली वाहणं म्हणजे कृतज्ञतेचा साज चढवणं. तुळशीला दिवा लावताना मनामनात निरांजन उजळत असतं. एक गाव जिथे संस्कृती चैतन्य नांदत असतं. एक गाव औदुंबरसारखं जिथं संस्कृती चैतन्य नांदत असतं. मोकळ्या ढाकळ्या माणसांनी गजबजलेलं गाव असतं. गावं आता बदलत चालली, गावं आता बदलत चालली, काळाच्या खुणा मिटल्या. मनाच्या तळाशी मात्र एक गाव जिवंत असतं, एक गाव जिवंत असतं. खूप धन्यवाद.